नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कोपरगाव तालुक्यातील श्रीक्षेत्र मंजूर येथे महाशिवरात्री निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. आज कोपरगाव तालुक्यातील श्रीक्षेत्र मंजूर येथे दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत श्री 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 एक हजार आठ महामंडलेश्वर दत्तात्रय रत्न महाराष्ट्र पीठाधीश्वर स्वामी शिवानंदगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली स्वयंसेवक सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टकडून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमास प्रयागराज येथे चालू असलेल्या महाकुंभ मेळ्यामुळे महाशिवरात्री महापर्वणीचे महत्त्व प्राप्त होणार आहे. या काळामध्ये नामजप, हवन, अन्नदान, कीर्तन, पारायण अखंड चालू राहतात. हवन चालक श्री स्वप्नील गुरु, कीर्तन व्यासपीठ चालक हरिभक्त परायण सुधाकर महाराज आहेर यांच्या नियोजनात नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण स्वरूपानंद गिरीजी महाराज पुणतांबा, हरिभक्त परायण केशव महाराज आगवणे देहू, हरिभक्त परायण कैलास गिरीजी महाराज सायखेडा तालुका गंगापूर, हरिभक्त परायण रामानंदगिरी महाराज शास्त्री मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबा, हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक श्रीक्षेत्र नेवासा, हरिभक्त परायण विकास महाराज झिरपे मंगरूळ तालुका शेवगाव, हरिभक्त परायण दत्तनाथ महाराज शिरपूर. शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण महंत स्वामी प्रकाश आनंदगिरीजी महाराज दत्त संस्थान देवगड यांचे होईल. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीनिमित्त श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवानंदगिरीजी महाराज यांचे चार ते पाच प्रवचन होईल. दिनांक सत्तावीस रोजी सिद्धेश्वर महाराजांच्या मुकुटाचे गावातून टाळ पखवाजाच्या वाद्याने सिद्धेश्वर महाराजांचा जयघोष, स्वामी शिवानंदगिरी महाराजांचा जय जयकार करत भव्य अशी मिरवणूक काढण्यात येईल. त्यानंतर काल्याच्या कीर्तन आणि महाप्रसादाचे वितरण होऊन या कार्यक्रमाची सांगता होईल. या सात दिवसाच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये येणाऱ्या राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील आजी माजी आमदार, खासदार, पत्रकार तसेच सर्व भाविकांचे स्वयंसेवक सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट सहर्ष स्वागत करत आहे. कोपरगाव तालुका प्रतिनिधी एकनाथ शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.